करणी काढण्याचं आमिष दाखवून Kolhapur आतील गंगावेश इथल्या सुभाष कुलकर्णी यांना 84,70,000 रुपयांना लुटण्यात आलंय. लूट केलेल्या त्या भोंदू महाराजाच्या टोळीत चक्क एका महिला कॉन्स्टेबलचा समावेश आहे. सिंधुदुर्ग पोलीस दलात असलेल्या तृप्ती मुळीकला जुना राजवाडा पोलिसांनी सिंधुदुर्गमधून बुधवारी ताब्यात घेतलं. तिला Kolhapur आत आणल्यानंतर न्यायालयानं तिला 14 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. Kolhapur आतील पापाची तिकटी परिसरातल्या दत्त महाराज गल्लीत 77 वर्षांचे सुभाष कुलकर्णी आपल्या कुटुंबासह राहतात. त्यांच्या एका नातेवाईकानं त्यांची कोकणातली दादा महाराज पाटणकर यांच्याशी भेट घालून दिली. जवळच्याच एका व्यक्तीनं तुमच्यावर करणी केली आहे अशी भीती भोंदूबाबा पाटणकरनं घातली. करणीवर उपाय करण्यासाठी काळी जादू करावी लागेल असं सांगून दादा महाराज पाटणकर आणि शशिकांत गोळे, कुंडलिक झगडे आणि एक महिलेनं Kolhapur च्या सुभाष कुलकर्णी यांना लाखो रुपयांना लुटलं. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच 3 ऑक्टोबरला सुभाष कुलकर्णी यांनी जुना राजवाडा पोलिसात तक्रार दिली. जुना राजवाडा पोलिसांनी बारामतीमधून शशिकांत गोळे आणि जेजुरीतून कुंडलिक झगडे या दोघांना अटक केली. त्यानंतर या गुन्ह्यात सिंधुदुर्ग पोलीस दलातील एका महिला कॉन्स्टेबलचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालं. बुधवारी सकाळी पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, सागर डोंगरे, संदीप माने, प्रशांत घोलप, सुप्रिया कात्रट यांचं पथक सिंधुदुर्गात गेलं आणि ओरोसमधून पोलीस कॉन्स्टेबल तृप्ती मुळीकला ताब्यात घेतलं. पोलीस दलात काम करत असूनही तृप्ती मुळीकनं त्या भोंदूबाबाला साथ दिली आणि सुभाष कुलकर्णी यांना लुटलं. आज न्यायालयानं तिला 14 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.